नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवरती आपले स्वागत आहे. या चॅनलवरती आपण नवीन आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. कोलकाता नाईट रायडर्सचा मोठा विजय, दिल्ली कॅपिटल्सचा तब्बल एकशे पाच धावांनी उडवला धुरळा. I P L दोन हजार चोवीसच्या सोळाव्या सामन्यात के के आरने प्रथम फलंदाजी करताना वीस षटकात सात विकेट गमावत दोनशे बहात्तर धावा केल्या होत्या. मात्र प्रत्युत्तरात लक्ष्याचा पाठलाग करताना दिल्ली कॅपिटल्सला संघ सतरा पॉईंट दोन षटकात एकशे सहासष्ट धावावरच गारद झाला. I P L दोन हजार चोवीसमधील सोळावा सामना कोलकाता नाईट रायडर्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यामध्ये विशाखापट्टणम येथे खेळला गेला. या सामन्यात के के आरने प्रथम फलंदाजी करताना दोनशे बहात्तर धावा करत I P एलमधील इतिहासातील दुसरी सर्वात मोठी धावसंख्या उभारली होती. त्याचा पाठलाग करताना दिल्ली कॅपिटल्सचा संघ एकशे सहासष्ट धावावर गारद झाला, ज्यामुळे के के आरने मोठा विजय मिळवता आला. एकशे सहा धावांनी खिशात घातला हा विजय. या विजयासह सलग तिसरा सामना जिंकत गुणतालिकेत अव्वल स्थान काबीज केले आहे. के आरसाठी सुनील नारायण आणि अंगक्रिश रघुवंशी यांच्या अर्धशतकाव्यतिरिक्त आंद्रे रसेलच्या एक्केचाळीस धावांच्या तुफानी खेळीनेही कोलकाताला मोठ्या धावसंख्येपर्यंत नेले. त्यामुळे के के आरने वीस षटकात सात बाद दोनशे बहात्तर धावा करताना दिल्ली कॅपिटल्ससमोर दोनशे त्र्याहत्तर धावांचे लक्ष्य ठेवले होते. या लक्ष्याचा पाठलाग करताना दिल्ली कॅपिटल्सची सुरुवात खूपच खराब झाली होती, ज्यातून त्यांना शेवटपर्यंत सावरता आले नाही. दिल्लीसाठी कर्णधार ऋषभ पंतने पंचावन्न धावा केल्या तर ट्रिस्टन स्टब्सने चोपन्न धावांची अर्धशतकी खेळी खेळली होती, तरी संघाला एकशे सहा धावांच्या पराभवापासून वाचवता आले नाही. त्याने उभारले I P एलच्या इतिहासातील सर्वात मोठी धावसंख्या. कोलकाता नाईट रायडर्सनी विशाखापट्टणममध्ये मोठी धावसंख्या उभारली होती. त्यांनी वीस षटकात सात गडी गमावून दोनशे बहात्तर धावा केल्या. ही I P एलमधील दुसऱ्या क्रमांकाची सर्वोच्च धावसंख्या आहे. या मोसमात I P एलची सर्वात मोठी धावसंख्याही नोंदवली गेली. सनरायझर्स हैदराबादने मुंबई इंडियन्सविरुद्ध सत्तावीस मार्च दोनशे सत्याहत्तर धावा केल्या होत्या. त्याचवेळी एकूण टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये ही आठव्या क्रमांकाची सर्वोच्च धावसंख्या आहे. दोनशे एकाहत्तर धावा ही कोलकात्याची I P एलमधील सर्वोच्च धावसंख्या आहे. यापूर्वी दोन हजार अठरामध्ये त्याने पंजाबविरुद्ध सहा विकेट्सवर दोनशे पंचेचाळीस धावा केल्या होत्या. फलंदाजीसोबतच गोलंदाजीमध्येही कोलकाता नाईट रायडर्सने आपला दबदबा कायम राखला. वरुण चक्रवर्तीने चार षटकात तेहतीस धावा देत तीन विकेट्स घेतल्या. त्याचवेळी मिचेल स्टार्कने I P L दोन हजार चोवीसमध्ये विकेटचे खातेही उघडले आहे. त्याने तीन षटकात पंचवीस धावा देत दोन विकेट्स घेतल्या. दरम्यान वैभव अरोरानेही प्रभावित केले, ज्याने चार षटकात सत्तावीस धावा देत तीन विकेट्स घेतल्या. सुनील नारायण, आंद्रे रसेल याने प्रत्येकी एक विकेट घेतली. विविध क्रिकेटच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.